नमस्कार सर्व लाडक्या बहिणींनो, तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी. आपल्या सर्वांच्या प्रयत्नांना आता नक्कीच यश मिळाले या गोष्टीसाठी. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना असं होतं की ई के वाय सी प्रक्रिया ज्यांनी के वाय सी पूर्ण केलेले पण अजूनसुद्धा त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता त्यांना भेटला नव्हता, त्यांना पैसे त्यामुळे आले नव्हते. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणी लातूर असो, हिंगोली असो, परभणी असो, नाशिक असो, वेगवेगळ्या ठिकाणाहून महिलांनी आंदोलनं केले आणि रस्त्यावर सुद्धा उतरले आणि त्यामुळे सरकारला याची आता दखल घ्यावीच लागली. आणि यामध्ये तुम्हाला सर्वांसाठी एक आनंदाची बातमी, जर तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाली होती पण जसं तुम्हाला माहीत असेल सुरुवातीला तुम्हाला होय ऑप्शनवर क्लिक करायचं होतं की घरामध्ये कोणी सरकारी नोकरीमध्ये नाही आणि दोन महिलांपेक्षा जास्त कोणी लाभ घेत नाही या योजनेचा, तर तिथे तुम्हाला होय क्लिक करायचं होतं. पण बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी तिथे नाही क्लिक केलं, नजर चुकणे असो किंवा काही संभ्रममुळे असो. आणि जेव्हा न नंतर मुदतवाढ झाली आणि एक नवीन ऑप्शन अपडेट झालं त्यामध्ये, त्यानंतर सुद्धा काही अपडेट्स आले, त्यामध्ये जे वाक्य ते बदललं होतं थोडं, तिथे तुम्हाला नाही ऑप्शन क्लिक करायचं होतं, पण बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी तिथं होय ऑप्शन क्लिक केलं आणि या संभ्रमामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना त्या योजनेचा लाभ आता घेता येत नाही. सतरावा आणि अठरावा हप्ता I think म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता त्यांना अजून मिळालेला नाहीये. आणि यामुळे संपूर्ण लाडक्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनी हे आंदोलन केली होती, रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन केली. त्यामुळे आता सरकारने याची दखल घेतली आहे. आदिती तटकरे ज्या महिला व बाल विकास मंत्री आहेत त्यांनी याबद्दल का काल त्यांनी हे सांगितले की ज्यांची असे चुका झालेल्या आहेत, ई के वाय सी झाली आहे पण त्यांना पैसे येत नाहीये किंवा चुका झाल्या होत्या नजर चुकीने, त्यांसाठी एक ऑप्शन उपलब्ध सरकारने केले, ते म्हणजे तुमच्या आसपास ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडून तुम्ही आता प्रत्यक्षपणे म्हणजे ऑफलाईन पद्धतीने त्यांच्याकडे जाऊन, अंगणवाडी सेविकाकडे जाऊन तुम्हाला तुमची पडताळणी करून घ्यायची आहे ई के वाय सीची. जर काही चुकलं असेल तर तुम्ही तुमच्या मनातून हे काढून टाका की त्यामुळे जर का तुम्हाला आता ऑप्शन भेटले तर यावेळेस तरी किमान नंतर करू नंतर करू असं करू नका, लवकरात लवकर जाऊन अंगणवाडी सेविकांकडे तुम्ही तुमची ई के वाय सी प्रक्रियेची जी पडताळणी पडताळणी म्हणतोय कारण ज्यांची ई के वाय सी झालीच नाही त्यांच्यासाठी अद्याप तरी म्हणजे आतापर्यंत तरी काही ऑप्शन आलेलं नाहीये. जर तुमची के वाय सी झाली नसेल तर हो, असं तर वाटतंय आता की मुदतवाढ कदाचित भेटू शकते, कारण की चुकीसाठी जर का दिले ऑप्शन तर अजून थोडी मुदतवाढ द्यायला काही हरकत तर नाही पाहिजे. बाकी सरकारच्या मनात काय चाललंय ते सरकारलाच माहिती आहे आणि निवडणूक आता झाले त्यामुळे यांच्या सरकारच्या भरोश्यावर जास्त राहणं मला तर नाही वाटत काय खरे. पण जर का मुदतवाढ झाली तर नक्कीच ही चांगली गोष्ट असेल. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, मी नक्की व्हिडिओ बनेल त्यावर. आणि सध्या तुमची ई के वाय सी पडताळणी तुम्ही नक्की करून घ्या तुमच्या आसपास ज्या अंगणवाडी सेविका आहे त्यांच्याकडे. आणि जर काही चुकलं असेल तर यावेळेस पूर्णपणे खात्रीशीर त्यांना माहिती द्या आणि पडताळणी करून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हो, व्हिडिओला जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना अजून याबद्दल माहिती नाही आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.